प्रचाराचे दोन दिवस राहिलेले आहेत. आपल्या घरात कौटुंबिक सोहळा आहे, आपण दोन दिवस नसणार आहे, तर अ, काय तुम्ही मतदारांना सांगाल आता?
नाही नाही
याचं
घरी मुलीचं लग्न आहे बरोबर आहे, पण मी एकोणतीसला रात्री जाऊन मी तीसला परत आहे. त्यामुळं म्हणजे मी परत प्रचारात लग्न लावून मी इथं येतोय. आणि मी काल पण सांगितलं होतं तेव्हा शेवटी आज जे माझं वलय आहे किंवा जे आज मंत्री म्हणून मी काम करतोय, जे मला पक्षामध्ये स्थान मिळालं आहे, जी समाजामध्ये ओळख मिळाली आहे, ही सगळी शेवटी माझ्यासाठी जे कार्यकर्ते वेळी अवेळी चांगल्या वाईट प्रसंगामध्ये माझ्याबरोबर उभे राहिले, मला निवडून आणण्यामध्ये, आता ही माझी पाचवी टर्म आहे, एवढ्या वर्षामध्ये ज्यांनी मला साथ दिली, आज ही त्यांची निवडणूक आहे नगरपालिकेची. आणि मी निवडणूक आहे म्हणल्यावर जरी काही घरामधले कार्यक्रम असले तरी कार्यकर्त्यांबरोबर आणि जे आज स्वतः लढतात त्यांच्याबरोबर उभं राहणं हे नक्कीच माझं कर्तव्य आहे. त्यांना साथ देणं, त्यांना वेळ देणं आणि त्याप्रमाणे जे आहे ते नियोजन केलं. थोडी ओढाताण होती, त्याला पर्याय नाही. पण मला एक खात्री आहे की सातारकर मतदार बंधू भगिनींनी निर्णय केला आहे, भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना सातारकर निवडून देणार आहेत. अमोल मोहिते पण फार मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील अशी शहरामध्ये सर्वत्र परिस्थिती आहे. आणि माझी परत सातारकर बंधू भगिनींना विनंती की आपल्या सातारचं जर आपल्याला चांगलं करायचं असेल, अजून अजून जर आपल्या इथं आपल्या सातारची प्रगती, सातारची जी काय वाढ व्हायला लागली आहे, ह्याच्यामध्ये जर आपल्याला चांगल्या सेवा सुविधाही करायच्या असतील तर कुठेतरी शिस्त असणाऱ्या ह्याच्याबरोबर राहिलं पाहिजे. अपक्षांचा हा खेळ नाही, कारण अपक्ष म्हणजे त्यांना मी सांगितलं तुम्हाला की आगापिछा काहीच नसतो, फक्त निवडून यायचं, विरोधासाठी विरोध म्हणून अपक्ष असतात. त्यामुळे शेवटी असल्यांचा विचार न करता आज पक्ष आहे, आज आम्हाला पक्षाची शिस्त आहे, आज आम्हाला पक्षाची ताकद आमच्या मागं आहे, राज्यात आहे, देशात आहे. त्यामुळे सगळ्यांनी ह्याचा विचार करा आणि भाजपबरोबर सगळ्यांनी ताकदीनं राहावा ही माझी विनंती.
विधानसभेला अ, लाडक्या बहिणींनी भरभरून मतदान केलं. आता सातारा नगरपालिकेची निवडणूक चालू आहे, काय लाडक्या बहिणीला संदेश देणार तुम्ही?
नाही, सगळ्या लाडक्या बहिणी आमच्या मागं आहेत, कारण त्यावेळेला सुद्धा विधानसभेच्या माध्यमा वेळेला असं सांगितलं जात होतं की योजना निवडणुका झाल्यावर भाजप आणि युतीचं सरकार बंद करून टाकेल, पण आजपर्यंत या योजनेला कुणी हात लावलेला नाही आहे. आणि आजसुद्धा लाडक्या बहिणींना त्यांच्या हक्काचे जे देवेंद्र भाऊंनी पंधराशे रुपये दिले ते आजसुद्धा त्यांना मिळतात. ही वस्तुस्थिती आजसुद्धा ते जे लाडक्या भावांची जी जी काय ओवाळणी आहे ती बहिणीच्या खात्यामध्ये पोच होती. व शंभर टक्के आमच्या सर्व लाडक्या बहिणी पूर्ण ताकदीनं या नगरपालिकेच्या निवडणुकीत पण भाजपला साथ देतो.
सांगता सभा कधी होणार आहे आपल्या?
सांगता सभेचं आता एक तारखेला परत मुदत आज यांनी वाढवली आहे. म्हणजे पूर्वी जाहीर प्रचाराची मुदत तीस तारखेला दहा वाजेपर्यंत होती, पण निवडणूक आयोगानं दुरुस्ती केली, त्यांनी एक तारखेला <clears throat> दहा वाजेपर्यंत केली. त्यामुळे आता दोन्ही दिवसात आमचं दोन्ही म्हणजे सगळ्यांचं, मी महाराज असतील आणि आमचे भाजपचे सगळे पदाधिकारी असेल, आम्ही ठरवू कुठल्या दिवशी सांगता सभा घ्यायचं योग्य ठरलं त्याप्रमाणे घेतली.